राम राम मंडळी, नमस्कार. माझ्या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आता मी सुंदरपैकी गवळण तुमच्यासमोर सादर करीत आहे. हा, लढ, असं लढतेस का? <laughs> हा लहानचा छोटूसा रडून राहिला. आता एक बढियापैकी गवळण म्हणतो आता. रडू नको बाळा, <laughs> रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, तुला खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते. इकडे पाय ना. तर मित्रांनो, हे आपली महाराष्ट्रात गाजलेली गवळण आहे. तर तुमच्यासमोर सादर करीत आहे. तर
झाला.
अ?
झाला.
झाला? ह्या मित्रांना, आपल्या मित्रांना नमस्कार कर. इकडे बघ. राम राम. राम राम मंडळी, राम राम. कसे आहात तुम्ही? मी आशा करतो की तुम्ही बरे असणार मस्तपैकी. कसा? इकडे बघ. हा, छान छान व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येईन. तर मित्रांनो, तुझा झाला.
झाला माझा.
तर हे काय म्हणतेत, छोटेसे आमचे बाळ झाला म्हणतेत. हे आमच्या भासीचा मुलगा होय हा, चुट्टी बाबा, चुट्टी बाबा माझा दादा. तर मित्रांनो, गावाकडील मराठी ब्लॉग मी हा इथंच समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.